नमस्कार. आहे. तुमच्याकडे.
लाईक करून दोन कमेंट टाकून या. बघा मग. नमस्कार वहिनी. काय म्हणता? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज तुमच्या लाईव्हला यायला जमलं नाही. उशीर झाला. हा, पहिला नंबर लाईक. पाऊस आहे का? जेवण वगैरे झाले की नाही? पाऊस असेल तर होय वरती टच करा. पोलवरती वा वरती पोल आहे ना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. होय वरती टच करा सर्वांनी. पाऊस असेल तर. 100% होय. अरे वा, लय पाऊस झालाय चालू. अंधेरीत पण बघा पाऊस केवढा पडतो. आमच्याकडे खूप पाऊस आहे ताई. हो का? पाऊस नाही. नाही आहे का? <laughs> नाही असेल तरी टच करा. <laughs> असेल तरी टच करा, नसेल तरी अंधेरीत आहे म्हणून टच करा. <laughs> जेवण झाले का? टमटमीत जेवलात का? पाऊस नाही? आमच्याकडे लय चाललाय दुपारपासून पाऊस.
दुपारपासून चाललाय बघा. आता पण बघा आवाज येतोय का नाही. रप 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 नुसता. या वर्षी पावसाळ्यामुळे शेतीचे खूप नुकसान झाले. ते तर आहेच हो, नुकसानी तर आहेच. वरून आजारपण. परत आणखीन हे अ, दिवाळीत कधी पाऊस येतो का? थंडी असते म्हणून उटणं लावतात. थंडी आहे म्हणून. अंग फुटलेलं असतं म्हणून ते उटणं असतं. उटण्याचं शास्त्र आहे ते. थंडी वाजायला लागले म्हणून ते उटणं लावायचं. आता पावसात उटणं लावता? अरे बसता साबण लावून पावसात आंघोळीला. सोयाबीन खाण्याच्या खाली गेले. हो ना. सगळं सोयाबीन हे भिजले पाण्यातून. काळे काळे तर केवढे सोयाबीन पडलेत. लुस्कानी करायला येतोय आता. जेव्हा पाहिजे होता तेव्हा नाही आला. आता आमच्याकडे पण ज्वारी पेरलेत, पेरणी झाले. ते पिकं एवढी एवढी आहेत, एवढी एवढी अशी ज्वारीची. मग त्याच्यात पाणी बसून ते सडले ज्वारीची पिकं पेरलेले शेतात. असं. काय करणार? सगळीकडे प्रॉब्लेम आहे नुसते. सरकार बोलतंय नुकसान भरपाई देतो. नुसतंच बोलतं. देत तर नाही ती. आणि दिलं तर तुमच्यापर्यंत पोचेपर्यंत ना चार आणि आठानेच मिळतेल. <laughs> शेतकऱ्यापर्यंत पोचेपर्यंत. ₹10,000 दिले. दिले का? मिळाले का तुम्हाला? मिळाले असते तर चांगली गोष्ट आहे. पण मिळाले असतील तुम्हाला 50,000, मिळतील हातात 10,000. आदले मधले थोडे असतात का खाणारे? त्याच्यात आणखीन काहीतरी काढतील कुसडं. मधली लोक, ज्याचं सोयाबीन भिजले त्यांनी दाखवाया ना, तेव्हा तुम्हाला पैसे मिळणार. कोणाचं सोयाबीन आहे की नाही खरोखर ते खात्री करा, तर पैसे मिळतील. असं सगळे गाणे असतात.
कोणाची नुकसानी झाले ते व्हिडिओ फोटो दाखवा, तेव्हा तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल. असे असे सगळं आहे बघा. काय बोलणार? चला सीसीवाले खाली उतरा. अहो ताई, 60-70 हजार रुपये तर पेरणीत गेले. 10,000 कुठे लावावे? हो ना. ना चुना ना कात, नुसतंच पान घ्या. <laughs> असंच असतं. लुस्कानी होते तुमची कितीची आणि भरपाई कितीची मिळते. मग तेच सांगते ना, तुमच्यापर्यंत जर 50,000 ठरलेले असले तुम्हाला एका शेतकऱ्यांना, तर ते 10,000च मिळतात हातात. अशा स्टोरी आहे त्या सगळ्या. चला सीसीवाले, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. वहिनी, जेवण झालं की नाही? गेल्या वाटतं वहिनी. वहिनी दादा गेले वाटतं. शेतकरी जोडी. पाऊस नाही, पाऊस नाही बोलून गेल्या गेल्या लाईक करून. धन्यवाद धन्यवाद वहिनी दादा, लाईव्हमध्ये वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद. बोला की हो दादा, कमेंट करा. आता थंडी वाजायला लागले पाऊस पडला म्हणून. आणि परत उद्या गरम होईल बघा मुंबईत, अशी गत होते. थंडी अशी जाणवतच नाही मुंबईत.
काल परवा एवढं गरम होत होतं ना, खूप गरम होत होतं. आज पाऊस पडला, आता थंडी चालू झाली, म्हणजे थंडला वाटतं. पाऊस गेला की परत तेच. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद. चला सीसी वाले, खाली उतरा. 11 वाजले की हो, सर्वांना 11चा टायमिंग दिलेला. सर्वांना 10 वाजल्यापासून सपोर्ट केला 11 वाजेपर्यंत. ज्याची ज्याची 9:30ला 10ला लाईव्ह चालू होते त्यांना, आणि मग माझी चालू करते. तर हे त्यांची लाईव्ह बंद करून झोपतात सगळे, माझ्या लाईव्हला येतच नाही. बघू चॅनल दाखव. चला सीसी वाले, खाली उतरा. कोणाकोणाकडे पाऊस आहे सांगा. किती येतोय पाऊस? भरपूर येतोय का? का बारीक येतोय? शॉर्ट व्हिडिओला सर्वांनी कमेंट टाका, म्हणजे मी तुमच्या चॅनलला पोहोचू शकते. जेवण झाले की नाही? काय जेवलात आज मग? काय खाल्लं? टमटमीत खाल्ले का? चमचमीत बनवले होते का? म्हणजे गरगरीत झोप येईल असं. ओके नाही. चला सीसी वाले, सीसीवर बसून काही फायदा नाहीये. पाऊस पडला की तेवढ्यापुरतं थंड वाटतं आमच्याकडे. हाय दादासाहेब, कसे आहात आपण? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. केले बाबा एका वरचे लाईक. हो का? <laughs> तुमच्याकडे पाऊस आहे की नाही? होय वरती टच करा. पोल लावलाय बघा वरती. होय वर.